हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मी आज सानूच्या टिफिनसाठी बटाट्याची साधी सोपी सिंपल भाजी बनवणार आहे. ती मी कशी बनवते हे तुम्ही आजच्या रेसिपीमध्ये बघा. चला आपण रेसिपीला स्टार्ट करूया. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर पहिले मी कढईमध्ये कांदा टाकून घेते. तर तुम्हाला वाटत असेल की कांदा कशी काय टाकणार, तर फ्रेंड्स कुठलीही भाजी बनवताना जर पहिले तुम्ही असा तेलात न कांदा टाकता तो नुसता फ्राय करून मग भाजी करून बघा किती छान भाजी होते. ही माझी एक टीप आहे जी मला माझ्या आजीने दिलेली आहे. हे बघा, आपण तेलामध्ये कांदा आणि लसूण टाकलेला आहे आणि बटाट्याच्या भाजीसाठी फ्रेंड्स असाच उभा उभा कांदा कापून घ्यायचा आहे. तर चला हा कांदा मी फ्राय करते. फ्राय झाल्यावर मग तुम्हाला दाखवते. हे बघा फ्रेंड्स, असा कांदा परतायचा आहे. आणखी याच्यापेक्षा जास्त लाल होऊन द्यायचा आहे आणि मग तेल ॲड करायचं आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा भाजी बनवून बघा. मी कोणतीही भाजी असो ज्यामध्ये मी कांदा टाकते त्याशी ती भाजी मी याच पद्धतीने बनवते, अगदी पोहेसुद्धा. चला फ्रेंड्स, आपण कांदा परतून घेऊ. हे बघा फ्रेंड्स, कांदा परतलेला आहे. हे बघा, आपल्या रेसिपीसाठी काय काय लागणार आहे. इथे मी दोन मिरच्या घेतलेल्या आहे, इथे कढीपत्ता घेतलेला आहे, इथे बटाटा घेतलेला आहे. हे बघा फ्रेंड्स, आता मी तेल टाकलेलं आहे. आता यामध्ये मी कढीपत्ता, जिरे, मोहरी टाकणार आहे. टाकला कढीपत्ता, जिरे आणि मोहरी. हे बघा फ्रेंड्स, आता यांना चांगलं लाल होऊन द्यायचं आहे. आता या स्टेजला मी मिरची ॲड करते. मी मुद्दाम मोठी मोठी मिरची का ठेवली आहे, कारण की सानूच्या टिफिनला देताना मला ती साईडला काढता येते, जेणेकरून तिच्या तोंडामध्ये मिरची जायला नको. आणि थोडी मिरची मोठी मोठी ठेवली तर ती कमी तिखट लागते.
चला फ्रेंड, हे मी छान परतून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा फ्रेंड्स, छान फ्राय होत आहे. थोडं बटाट्याच्या भाजीमध्ये असाच जरा कांदा लाल होऊन द्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल या साईडला मी काय ठेवले आहे, तर ही आहे सानूची खिमटी. तर ही मी कशी बनवते, यामध्ये मी काय काय टाकलेलं आहे, ही रेसिपी पण मी तुमच्यासोबत एकदा नक्कीच शेअर करेल. आणि हे लहान बाळांसाठी सुपर फ्रूड सुपर फूड आहे. माझी मुलगी आता साडेतीन वर्षाची आहे, तर हे खूप आवडीने ती खाते. यामध्ये ड्रायफ्रूटपासून सगळ्या डाळी, तांदूळ सगळं काही आहे आणि यामध्ये मी विशेषतः नाचणी पण ॲड केलेली आहे. आणि आता बनवताना थोडं तूप आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तर ही रेसिपी पण मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. तर हे बघा फ्रेंड्स, मी थोडी हळद टाकत आहे आणि थोडंसं मीठ टाकत आहे. हे बघा किती छान दिसतंय ना. आणि यामध्ये आपले बटाटे टाकायचे आहे. तुम्ही जी उकडून बटाट्याची भाजी बनवता ना त्यापेक्षा ही भाजी खूप छान लागते. हे बघा, मी यामध्ये बटाटे टाकलेले आहेत. दिसते की नाही टेम्पटिंग? हां, आणि आज मी तिला या भाजीसोबत पुरी देणार आहे. तर चला फ्रेंड्स, आता ही भाजी मी शिजवून घेते. इकडे आपली खिमटी देखील होत आलेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता ही पण किती छान दिसते आहे. पाहिलं, करायला पण खूप सोपी आणि खायला खूप टेस्टी. तर चला, तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.